नमस्कार मंडळी, पाहता पाहता दुर्गेचा, महालक्ष्मीचा, कालरात्रीचा किंवा सरस्वती देवीचा हा जो महोत्सव आपण साजरा करत आलो, त्या महोत्सवाचा नववा म्हणजे नववी माळ शुभ दिवस आहे. नवरात्रीतला शेवटचा दिवस म्हणजे अर्थातच महानवमी. हिलाच आपण खंडेनवमी असंही म्हणलं जातं, कारण या दिवशीच शस्त्रपूजनाचा दिवस संबोधला जातो आणि शस्त्रास्त्रांची पूजाही केली जाते. ही दुर्गामाता ही अत्यंत अशी मोठी शक्ती आहे, कारण सर्व प्रकारच्या ज्या अठरा सिद्धी उपासकाला मिळवून देण्याची ताकद या देवीच्या उपासनेमध्ये आहे. म्हणूनच या देवीला Siddhidhatri असं म्हणलं जातं. ही देवी सिंहवाहिनी तर आहेतच, पण ती कमलासनामध्ये सुद्धा असते. म्हणजे ती सिंहवाहिनी असू शकेल किंवा ती कमलासनामध्ये बसलेली, आरूढ झालेली, विसावलेली सुद्धा दिसेल. हिचं स्वरूप अतिशय सुंदर आहे. हिच्या चार हातात गदा, चक्र, शंख आणि कमळ आहे. संपूर्ण विश्वावर विजय प्राप्त करून देणारी आणि अमृत तत्वाकडे घेऊन जाणारी ही नवमीची दुर्गादेवी अत्यंत सुखदात्री, मोक्षदायिनी म्हणून प्रिय आहे. या देवीच्या उपासनेने नवव्या माळेने घटस्थापनेपासून अश्विन शुद्ध प्रतिपदा ते नवमी असे नऊ दिवस चालू असणाऱ्या या नवरात्राच्या सणाची सांगता करता येते किंवा सांगता होते. आपण या देवीला शरण जात आपण तिची प्रार्थना म्हणू, पण त्याचबरोबर आपण गेले नऊ दिवस जो नंदादीप ठेवला त्या नंदादीपाची सुद्धा आपण प्रार्थना करू. कारण नवरात्रीच्या पहिल्या दिवसापासून आपला ज्ञानाचा दिवस, अर्थात ज्ञानाचा दीपक कधीही विझू द्यायचा नाही. म्हणूनच आपण प्रत्येक घरामध्ये देवीच्या पूजेच्या बाजूला आपली समई म्हणजे नंदादीप तो अखंड तेवत ठेवतो. केवळ शत्रुबुद्धी विनाशाय दीपज्योती नमोस्तुते अशी त्याची नित्य आपण प्रार्थना जरी करत असलो तरी शत्रुबुद्धी म्हणजे आपले अविचार, आपले कुविचार हे निघून जावेत आणि ज्ञानाचा दीपक प्रगट व्हावा म्हणून या नंदादीपाच्या रूपाने ते प्रतिकात्मक दाखवलं जातं. म्हणून अखंड तेवत राहणाऱ्या या नंदादीपा, तू आम्हाला कल्याण, आरोग्य आणि धनसंपदा दे. आमच्या शत्रुत्वाच्या बुद्धीचा विनाश कर, अशी ही प्रार्थना यावेळेस आपल्याला करायची आहे.
या मातेचा प्रार्थना मंत्र मी म्हणतो आणि आज नवमीच्या दिवशी मी दुर्गा दुर्गेची अष्टशतनाम स्तोत्र जे विशेष आहे, ज्याचं पठण विशेष आहे, तेही आपल्या देवी भक्तांसाठी वाचून दाखवणार आहे. तत्पूर्वी या Siddhidhatri चा प्रार्थना मंत्र. सिद्ध गंधर्व यक्षादैर असुरैर अमरैरपि सेव्यमाना सदा भूयात सिद्धिदा सिद्धिदायिनी. अष्टोत्तर शतनाम stotram वाचूया. या प्रत्येक मंत्रामध्ये एक वेगळी शक्ती जागृत झालेली आहे. ईश्वर उवाच. शतनाम प्रवक्ष्यामि शृणुष्व कमलानने यस्य प्रसादमात्रेण दुर्गा प्रीता भवेत सती. ओम सती साध्वी भवप्रीता भवानी भवमोचनी आर्या दुर्गा जया चाद्या त्रिनेत्रा शूलधारिणी पिनाकधारिणी चित्रा चंडघंटा महातपाः मनोबुद्धिर अहंकारा चित्तरूपा चिताचितीः सर्वमंत्रमयी सत्ता सत्यानंदस्वरूपिणी अनंता भाविनी भाव्या भव्या भव्या सदा गतीः शांभवी देवमाता च चिंता रत्नप्रिया सदा सर्वविद्या दक्षकन्या दक्षयज्ञविनाशिनी अपर्णानेकवर्णा च पाटला पाटलावती पट्टांबर परिधाना कमल मंजिरी रंजिनी अमेय विक्रमा क्रूरा सुंदरी सुरसुंदरी वनदुर्गा च मातंगी मातंग मुनिपूजिता ब्राह्मी माहेश्वरी चैंद्री कौमारी वैष्णवी तथा चामुंडा चैव वाराही लक्ष्मीश्च पुरुषाकृतिः विमलोत्कर्षिणी ज्ञाना क्रिया नित्या च बुद्धिदा बहुला बहुलप्रेमा सर्ववाहन वाहना निशुंभ शुंभ हननी महिषासुरमर्दिनी मधुकैटभहंत्री च चंडमुंड विनाशिनी सर्वासुरविनाशा च सर्वदानवघातिनी सर्वशास्त्रमयी सत्या सर्वास्त्रधारिणी तथा अनेक शस्त्रहस्ता च अनेकास्त्रस्य धारिणी कुमारी चैककन्या च कैशोरी युवती सदा अप्रौढा चैव प्रौढा च वृद्धमाता बलप्रदा महोदरी मुक्तकेशी घोररूपा महाबला अग्निज्वाला रौद्रमुखी कालरात्रिस्तपस्विनी नारायणी भद्रकाली च अनंता परमेश्वरी शिवदूती कराली च अनंता परमेश्वरी कात्यायनी च सावित्री प्रत्यक्षा ब्रह्मवादिनी. इदं प्र स्तोत्र पठेन्नित्यं दुर्गा नाम शताष्टकं नासाध्यं विद्यते देवी त्रिषु लोकेषु पार्वती. धनधान्यं सुतं जाया हयं हस्तिनमेव च चतुर्वर्ग तथा चान्ते लभेन मुक्ती च शाश्वतीं. कुमारी पूजयित्वा तु ध्यात्वा देवी सुरेश्वरीं पूजयेत परमा भक्त्या पठेन्नाम शताशकं. तस्य सिद्धिर्भवेत देवी सर्वैः सुरवरैरपि. राजानं दासतां यान्ति राज्यश्रियम् आप्नुयात्. गोरोचना लक्तकुङ्कुमेन सिन्धुर्कर्पूरमधुत्रयेण विलिख्य यंत्रविधीनां विधिज्ञो भवेत सदा धारणे पुरारिः. भौमावास्या निशामग्रे चंद्रे शतभिषां गते विलिख्य प्रपठेत stotram स भवेत संपदापदम्. इति विश्वसाररत्ने दुर्गा अष्टोत्तरशतनाम stotram समाप्तम्. या नवरात्र महोत्सवाची सांगता आपण या स्तोत्राने केलेली आहे. ही देवी सर्वांना कृपादात्री, अभयकरी, संकटनाशन करणारी आणि सुख समाधान आणि शांती प्रदान करणारी ठरो, याच्यासाठी या देवीच्या चरणी कोटी कोटी नमन.